टार्झन the wonder car हा चित्रपट तुमच्यातील अनेकांनी पाहिला असेल. 2004मध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटात सेल्फ ड्रायव्हिंग करणारी खास कार होती. तर आज सोशल मीडियावरील viral व्हिडिओमध्ये असंच काहीसं पाहायला मिळालंय. रस्त्यावर एक घर एखाद्या गाडीप्रमाणे धावताना दिसतंय. viral video सुरतचा आहे. रस्त्यावर अनेक वाहनांची ये जा सुरू आहे, पण या सगळ्यात रस्त्यावर धावणाऱ्या एका घरानं अनेकांचं लक्ष वेधून घेतलंय. एखाद्या वाहनाप्रमाणे घर रस्त्यावर धावताना दिसतंय. म्हणजेच एका कारची रचना एका घराप्रमाणे करण्यात आली. गाडीच्या चार चाकांवर हे घर अगदी व्यवस्थित उभारण्यात आलंय. तसेच काचेच्या खिडक्या तर गवतानी या घराची सजावट केली, जे पाहून तुमचा डोळ्यावर विश्वास बसणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सुरतच्या क्रिएटिव्ह सायन्स टीमनं ही क्रिएटिव्हिटी दाखवली आणि रस्त्यावर धावणार हे अद्भुत घर तयार केलंय. टार्झन the wonder car हा चित्रपट पाहून सायन्स टीमला ही कल्पना सुचली आहे. तसेच मजेशीर उद्देशानं तयार केलेला हा होम कार प्रकल्प बॅटरीवर सुमारे 5 ते 20 किलोमीटर धावतो. सुरतची तरुण मंडळी म्हणजेच ही सायन्स टीम अनेकदा प्राचीन वस्तू बनवते, अशी माहिती व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये देण्यात आली. विरल भयानी @ViralBhayani या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. रस्त्यावर धावणार हे खास घर पाहून सुरतचा प्रत्येक नागरिक स्वतःच्या मोबाईलमध्ये या घराचा फोटो आणि व्हिडिओ काढताना दिसून येतोय.